दादा आता आणतोय पापलेट. बाबा बाबा बाबा,
शंभर
हे बघा शंभरला वाटा लावला.
चांगली क्वालिटी.
चांगली क्वालिटी असते. त्यात नुसतं पापलेटचा ढिगारा लावून ठेवला.
ताजा खायचा असेल तर इथंच लवकर या.
दोनशेला सर्व आहे.
पापलेट तीनशेला वाटा.
बाबा एक नंबर, एक नंबर.
पनवेल मधल्या शेअर मार्केट मध्ये या.
हा कसे लाल लाल गावडीचे एक नंबर आहेत.
रावस आहे, तांब आहे.
बांगडे आलेत का?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
मध्ये खूप स्वस्त. ही रावस बाहेर महाग मिळते, इथं आल्यानंतर स्वस्त मिळते.
ताडमासा फेमस. ती शंभरला बोटी,
शंभर रुपये. हे बघा एक बोटी
कसली बोटी आहे ते?
दोनशेच्या तीन.
शंभर रुपयाला.
बघ.
जितारांचं बोध बघा.
चायनाला याचं सूप पण करून खातात.
ओके, तांब बघताय बघा कसली मोठी.
बाबा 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 बाबा. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मंडळी आज आलोय मुंबईवरनं नवी मुंबईमध्ये. नवी मुंबईमधील उरण फाट्यावरतील हा पनवेल कोलीवाड्यातील हा पनवेल fish market आहे. आणि मंडळी पाठी मागे बघताय आपला मार्केट आहे, तो शेडमधला पण व्हिजिट करू आणि नंतर पनवेलमधील उरण नाकेवरचा मार्क मच्छी मार्केट आपण व्हिजिट करणार आहोत. तर मंडळी हा जो आहे हा महानगरपालिकेने बांधून दिलेला मार्केट आहे आणि इथे आतमध्ये आपण मच्छीचा भाव कसा ते पहिला बघणार आहोत. आणि समोर दिसतात बघा पनवेल मच्छी मार्केट, पनवेलचा महानगरपालिकेचा मच्छी मार्केट आहे आणि हा त्याचा एंट्री गेट आहे. तर आपण पहिला इथे आतमध्ये जाऊया.
मग सहाशेची एक पाचशेला द्यायची.
आणि हे सर्ग
सर्ग ते आठशेला तीन.
ऐसा ऐसा माझा काय कापितेस ते? शेऱ्या शेऱ्या कापतस?
मापल्या. हा.
बघा शेऱ्या माकून कापतो काकू. ह्यो कवरेला गेला
त्यांनी पैशा आवर गिरे.
दोनशे. तुझं नाव काय काकू? तुझं नाव काय?
हा, माझे नाव सुमन भगत.
सुमन काकू आहे.
आता तू फेमस झाली बाय.
हे बघा हे काकू काय सर्व कावऱ्यावर कापू कापून वगैरे सर्व देतं ना.
असंच नेता काढून देते, समजा काढून देते.
चला आता पुढे बघू मार्केट बघा, इथून सुरुवात करू आणि शेवट आपण या बाजूने करू. चला काय कापलीस?
बाय नारबाय, सुरमई आहे, वाम आहे, टोल आहे.
नारबा कापिलास? नारबा बघा, नारबा कसली कापल्या बघा.
तुम्ही बघताय बघा
काय करता?
कवऱ्याचा पीस कसा आहे?
टोलचा मावरा बघताय, टोल आहे, नारबा मासा बघताय बघा, इथं तोडलेला नारबा दिसतोय.
टोल शंभर रुपये.
हे कितीचा?
बघताय, वाम बघताय बघा, वाम.
ती शंभरला बोटी,
शंभर रुपये. हे बघा एक बोटी
कसली बोटी आहे ते?
दोनशेच्या तीन.
शंभर रुपयाला, दोनशे रुपयाला.
कसली बोटी आहे ही?
कसला आहे?
तारमास आहे.
तार मासा.
तार मासा आहे का?
ओके तार बघा तार मासा काढलाय आणि त्यानंतर नार त्या नारबे कापून ठेवले
आणि नारबाची तुकडे कशी लावले? नारबाची तुकडी कशी लावली?
नारब्याची बोटी शंभरला.
शंभरला.
ओके, शंभरला बोटी.
आणि इकडे नारबा पण दिसतोय, कोचा पण आहे,
तर डोका कसला आहे?
डोका सुरमईचा.
सुरमईचा डोका
सुरमईच आहे तो? ओके, सुरमई होते वा.
हे काय दिसल?
कसे कापते कापू. आयाचं वय किती आहे?
माझी वय आहे साठ.
सुरमई बघा किती मोठी सुरमई घेऊन बघ.
बाबा मावरे तू काम करतस?
कामा करते, मग काय करायचं?
बघा आपली आया कसली कापते बघा.
कशी कापतो वाघ?
नाव सांग नाव.
लक्ष्मी.
लक्ष्मी काकू आहे, एक नंबर काकू आहे. बाबा एक नंबर सुरमई बघा कसली कापडणार आहे. बाराशे रुपये किलो नाही, एक नंबर आहे काकू. आणि इथे पण आपली एक काकू आहे.
कमी असतं हो.
हे बघा, गोलीचं डोकं ठेवलंय, कुपाचं डोकं ठेवलंय, रावसाचा आहे.
असं म्हणजे ताजा पाणी असते असं पण बोलू शकतो ना आपण.
तर आपला दादा आहे. दादा नाव सांग एकदा.
दादा नाव सांग. विशाल दादा ना? तर रविवार
हा, हे आता तुम्ही छोटी मच्छी मला दाखवायला लावता तर मलाच कसं तरी वाटते.
बेकार वाटते, कारण दादा आहे बघा फेमस आहे पनवेलमध्ये सगळ्यात मोठमोठ्या किंग साईजच्या मासे दाखवण्यासाठी, स्पेशली सुरमई.
मग काय, आज सुरमई असतात, सुरमई असतात, सगळे असतात.
तर आता दादाच्या आपण स्टॉल
आणि
आज वाम पण आज संपले, तुम्ही छोटी साईज घ्यायला आले.
जवळ आलोय. हे बघा वाम बघताय तुम्ही, केवली वाम बघताय बघा, मस्त आहे बघा साईज बघा, काय मस्त साईज आहे वामची.
आज वाम अख्ख्या बाजारात नाही. याच्या माझी ही वाम माझ्याकडे कमीत कमी पंधरा सोळा किलोची एक असते.
काय म्हणता आता ही किती किलोची आहे?
चार किलोची
ओके, ही चार किलोची वाम बघताय. आता सगळं संपला बरं, कारण आम्हीच लेट झालोय
संपला आज, आटपला आज.
खापरी आपले हा
बरं, तरी पण दादा आपल्याला जे काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
ही बाई तांब राहिली,
हे बघा तांब बघताय बघा कसली मोठी, किती
बाबा बाबा बाबा,
तांब राहिली.
किलोची आहे दादा ही?
ही चार किलोची. हे बघ फ्रेशनेस बघ.
ओके, चार किलोची बघा, फ्रेश बघा, मस्त ताजी आणि फ्रेश.
हे आता हलवे आहेत माझ्याकडे, आता राहिले. माझं आखी
ओके
हे बघा एक नंबर.
पार्टी संपली आज.
दादाचा बहुतेक मावरा आहे ना आता संपलाय, कारण वाजायला आले एक वाजायला आले आणि प्लस आज रविवार.
मला मी मी सहा वाजता माझ्याकडं, सात वाजता बसतो.
सक ओके, हे बघा पापलेट बघा.
हे बघा पापलेट बघा, पापलेट हा एक नंबर.
तर दादा आपला स्टॉल नंबर सांग काय आहे?
माझं नाव विशाल विचारायचं.
ओके
हा, मग आतमध्ये यायचं, अं, पहिलं एंट्री केले का राईट साईडने आतमध्ये यायचं.
बरोबर, तिथून राईट साईडनं आतमध्ये आल्यानंतर हे बघा समोरला दादा साफ कसं करतात ना हेच तुम्हाला बघायला भेटतं बघा.
आणि दादाचा स्टॉल आहे.
आज जिताडे किती संपले बघ.
फोटो काढा.
हे बघ जिताडे
ओके,
हे बहुत काढलं वाटतं
किती संपले बघ.
हे बोध बघताय तुम्ही, जिताड्याचा बोध बघताय.
जिताऱ्यांचं. बाबा बाबा, जिताऱ्यांचं बोध बघा, तीन मोठे मोठे जिताऱ्यांचे बोत आहेत.
ओके दादा, हा बोध आता कुठं जाणार आहे?
आमचा एक बोधवाला आहे, तो येतो मग घ्यायला येतो.
ओके, मग हा बोध नक्की कशासाठी वापरला जाते?
ऑपरेशनच्या धाग्यासाठी आणि चायनाला याचं सूप पण करून खातात,
ओके
बाबा
सूप बनवून पण खातात चायनामध्ये.
ओके.
म्हणजे त्यामुळे मागायचो.
आणि आणि स्पेशली कुठल्या माशाचा हा बोध वापरला जातो?
महाग असतो. सगळ्या माशाचा बोध वापरतात, पण कसं माहितीये का, जास्ती करून चायनाला याची मागणी जास्त असते.
ओके
चायना सिंगापूरला मागणी यांची जास्त असते. त्यांचं सूप बनवतात.
बरोबर,
त्यांचं सूप म्हणजे एवढा कॉस्टली असतो ना, भरपूर कॉस्ट असते त्याची, कॉस्ट पण सांगू शकत नाही.
कॉस्टली असतो, महाग असतो. बरोबर बरोबर बरोबर. हो
गोलीच्या माशाचा तर त्यांचा फेवरेट आहे.
हो, घोल ओके
गोलीचा जो बोध येतो त्यासाठी म्हणून तो गोलीला भाव आहे, त्याच्यामुळे तो गोल कमी आहे.
ओके, घोल कमी असतो, बरोबर आहे.
तर म्हणजे बघितलात, मला हे पहिल्यांदाच माहिती पडलं.
सुरमई बघताय,
म्हणजे आपले पण मावऱ्याचा, आपण मावऱ्याचा डायरेक्ट बोध देतो, पण त्याचा उपयोग काय होतो हे मला माहिती नव्हतं. आज दादाने सांगितलं की जसाप्रमाणे जो बोत आहे ना तो बोत बाहेर एक्सपोर्ट होतो आणि त्याचा सूप वगैरे होतो. आणि इथं दिसतंय बघा सर्व तुम्हाला मच्छी जी आहे ना एकदम फ्रेशनेस. आणि बघा रक्तावरनं समजून जायचं की एकदम कापलेल्या मच्छीला फ्रेशनेस किती आहे. आणि दादा आता आणतोय पापलेट. बाबा बाबा बाबा,
फोटो काढतोस? ओके, पापलेट बघताय तुम्ही मंडळी. फोटो काढलेस का?
हा फोटो काढला, काकूचा काढलाय. हे मंडळी दिसतंय नारबा, किती मोठा नारबा आहे बघा, काला कलरचा. आणि इथे पण तीन नारबे फळे कापून ठेवलंय. हे बघा तांब कापलंय. हे काका मग कानाची गाबुली आहे रावसाची गाबोली आहे. इथं कुपा हाय, सकला हाय, तांब आहे.
टाकला आहे, तांब आहे, सुरमई आहे, ताट.
मग कशी आहे तुकडी काकू?
कुठली टुकरी होई ताड सुरमई टुकरी होय शंभर रुपये टुकरी, शंभर रुपये टुकरी.
अच्छा, तार तारेची तुकडी आहे, तार माशाची ती शंभर रुपये तुकडी आहे. आणि हे सकला वगैरे कसा?
सकला असा आठ दोनशे रुपये पाव, अडीचशे रुपये पाव.
ऐसा ऐसा
सस्ता असला सस्ता, महाग असला महाग.
ओके,
सुरमई आठशे रुपये किलो, हजार रुपये किलो.
ऐसा ऐसा ऐसा.
हा, ही डांगोली बोलतो आम्ही पलई.
डांगोला फल आहे, फल आहे. आमच्याकडे फल आहे बोलता नाही ना, हे बघा हे फल आहे, डांगोल सांगतो.
आम्ही बी पलयच आहे, पण आम्ही असं गिराकाला पलय.
बरोबर बरोबर. एक क्वीन फिश आहे ही, म्हणजे जसं सुरमई किंग फिश असते तर ही क्वीन फिश आहे आणि ही खायला एक नंबर असते. आणि हे जर काय काय भाव सांगितलं?
या शंभर रुपये टुकरी, दीडशे रुपये टुकरी.
शंभर रुपये तुकडीचा हिसाब आहे. आणि काय भारी आहे बघा मावरा, एकदम एकदम एक नंबर मावरा आहे. हे गाबोल्या ठेवलं कणाची आई?
रावसच
रावसाची आहे ना. हे तारीचा मारा आहे, तारीचा आहे. शंभर रुपये का?
ताडमासा शंभर रुपये टुकरी.
हा, एक नंबर आहे. कुपा वगैरे पण आहे, सर्व तुम्हाला भेटतं. एक नंबर.
आमच्याकडं म्हणजे ताडमासा फेमस.
आम तुमच्या नाही हा, आम्ही पण तार
मी एकदम पसकाला चांगला ताडमासा आणतो. नाही ना, आमची गिराक माझ्याजवळ येते ताडमासा खायसाठी.
तार मासा घ्यायला. आता आणतो काय धक्क्यांची तुला
हा, कुलाब्याला जातो, डबल आता कारजान झालाय तिथं जातो.
कर्जन झालं, कर्जन बरं असतं.
कारजानशी बी आणतो आणि कुलाब्याशी पण आणतो आम्ही.
बरं सांग,
या हजार रुपये किलो, या प्लेट सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो आई सांग. आणि इकडे इकडे पण काकू दिसते आपले. बाबा बाबा सुरमई बघ कसली मोठी. काकू कवऱ्याची
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो. आणि हलवा, हे हलवा पण बघ, हलवा बघ कसला मोठा आहे.
हजार रुपये किलो सुरमई आणि सुपर साईज सुरू सु बघा हलवा बघताय तुम्ही.
कवऱ्याचा आहे हो दोन हजाराचा पुरा.
कसा आहे हलवा? दोन हजार रुपये.
बाकी सगळे मावरा. काकू काकू नाव सांग एकदा तुझा.
सुनंदा.
सुनंदा काकू आहे. आणि ही आणि ही फरक आहे मला वाटते. ही वा काय बोलतात हिला?
वेगळे वेगळे.
हिला इंग्लिशमध्ये ना, हिला इंग्लिशमध्ये वाहू म्हणतात.
ही सुरमई वेगळी, ही सुरमई वेगळी. ओके ओके, ही किंगफिश, ही सुपर साईज सुरमई.
ही आपली किंग फिश. हा, सीड फिश पण म्हणतात किंग. हा, सुरमईच आहे, तवर बोलतो ना आपण ती आहे.
हा, ही सुरमई.
आणि ही आहे, हिला वाहू म्हणतात, वाहू इंग्लिशमध्ये नाव आहे. तर हे वेगवेगळे नावं पण आहेत.
कलेट बघताय बघा, टर्की पापलेट कलेट बघताय तुम्ही.
आणि कलेट दिसतंय कवऱ्याचा आहे हो.
हा, बांगाला गेला.
धर धर
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
फोनान का फोनान का
हा तुझा फोटो काढ,
बारका बाबू आणलाय आम्ही.
नाही आले, येतं नाही इकडे.
आणि
फोटो काढू. थांबा एक मिनिट, व्हिडिओच काढतो तुझा.
तुमचं नाव काय?
हा, व्हिडिओमध्ये
निलेश पाटील.
हा, मग तुम्ही कधीपासून इथे मच्छी घ्यायला येता? म्हणजे इकडेच इकडनं मच्छी घेता.
मी वीस वर्ष झाले. यस,
आणि आता मग तुम्हाला आता का आज काय घेता मग तुम्ही?
लय किलकिल करतो.
मग मच्छीची फ्रेशनेस वगैरे काय असते, म्हणजे कसं क्वालिटी?
क्वालिटी हा रावस आहे,
नाही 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 मच्छीची क्वालिटी तुम्ही ते त्याची क्वालिटी कशी असते?
मग मी मच्छी घेता त्याची क्वालिटी कशी आहे म्हणजे आपल्या मार्केटमधून?
चांगली क्वालिटी.
हा,
चांगली क्वालिटी असते.
येस,
तर मग पब्लिकचा जो रिस्पॉन्स आहे तो खूप चांगला आहे.
आणि खूप स्वस्त देतात.
इथं ताई
महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये खूप स्वस्त. ही रावस बाहेर महाग मिळते, इथं आल्यानंतर स्वस्त मिळते.
आता
आठशेची चारशेला देतात, तीनशेलाच देतात.
आणि इथं जिताडा वगैरे दिसतो आपला. हे नाव काय तुझं?
काका
रुपाली.
नको बनवू तिथं.
इथे सुरमई बघा कसल्या मोठ्या मोठ्या सुरमई आहे, त्यांची काप एक नंबर आहे.
आणि बघा एक नंबर आहे इथे साईज वगैरे.
तुका बस सा साडेतीनशे लय मोठा आहे झाला.
आणि एवढंच नाही तर मार्केटमध्ये तुम्ही पुढे बघा बघाल ना, हे बघा इथं करली वगैरे पण आहे. आणि ती इथे बघा रावस वगैरे सर्व काही वस्तू तुम्हाला असंच म्हणजे मच्छी जी आहे ना ती तुम्हाला चांगल्या भावात मिळते. आणि फ्रेशनेस आहे, कुठे तुम्हाला मासे वगैरे भेटताना ब- करताना दिसणार नाही. इकडे सुद्धा दिसतंय बघा, काकूने हलवा वगैरे सर्व ठेवलंय.
केव्हा द्या मासे.
कवऱ्या दाखवू यो कवर शंभर रुपये, शंभर रुपये वाटा.
शंभर रुपये. दोन वाटे दोनशेचे.
आता हे घ्यायला काय यावं लागेल? बाजाराचं नाव सांगे.
पनवेल पनवेल
शेड मधला असं बोल, पनवेल मधल्या शेड मार्केटमध्ये या.
पनवेल मधल्या शेअर मार्केट मध्ये या.
हा
ताजा खायचा असेल तर इथंच लवकर या.
हे बघा मावर बघा कसला आहे. काकू नाव सांगितलं तुझं?
अर्चना.
अर्चना काकू आहे. आणि इकडे बघा कसला आहे, एक नंबर आहे सगळं मावर सेफ ठेवलंय. इथे पण आहे दुसरी काकू आपली. हा बघा काकू नाव सांग तुझं.
कविता पाटील.
आणि हे बघा ही सुरमई आहे आणि हा वाहू आहे. तर कसं आहे भाव, भाव कसा आहे?
हजार रुपये किलो आहे.
हजार रुपये किलो. हा दर दररोज असतो मार्केट, रोजचा मार्केट आहे इकडे.
हा नेहमी रोज.
इथं सर्व प्रकारे मच्छी कटिंग वगैरे करून मिळते की डायरेक्ट कटिंग करून मिळते की डायरेक्ट कटिंग पण करून मिळते, क्लीन वगैरे स्वच्छ करून सर्व. तर बघा सर्व तुम्हाला मिळणार आहे. इथे सुरमई दिसते आणि मंडळी बघा हलवे पण चांगले आहेत. कसे हलवे?
हलवा बाराशे रुपयाला एक.
बाराशे रुपयाला एक आहे. ते रावसा डोकं आहे ना, रावसा डोकं पण आहे. बघा थंडी चालू झाली, याची साईन म्हणजे बांगडे आलेत. का कसे बांगडे?
बांगडे शंभरला आठ आहे.
शंभरला आठ बांगडे आहेत, मस्त बांगडे आहेत. हे बघा इथे इथे टोचा पण आहे, ज्याला आपण आमच्याकडे त्याला बॅराकुडा वगैरे म्हणतात. करली आहे. कसे टोचा कसा?
पोरगे अडीचशे.
अडीचशे रुपये. आणि बा करली. तर नाव काय काकू तुझं?
आणि
काकूच्या इकडे आहे मार्केट. बघा आता आपण समोरच्या बाजूला येत आलोय. पूर्ण आपण एका बाजूने व्हिजिट करायचा बाकी आहे. इकडे कोलंबी वगैरे सर्व दिसतंय.
एकच वाट आहे, वाट आहे घ्या.
कसं आहे अंबुल काकू?
शंभर
तर बघा शंभरला वाटा लावला आणि मस्त आहे ते बघा.
घे ग. ताई
ताई लादली वाटतं. ही कावली कशी?
चारशेला वाटा.
चारशेला वाटा आहेत, म्हणजे आमच्याकडे बिलं म्हणतात बारीक कावला, चारशे रुपयाला. आणि सोबत इथे आपली चायनी कोलबी सुद्धा आहे. काकू टायनी कोलबी कशी? शंभर रुपयाला. शंभर रुपयाची.
वाटा शंभरला.
अच्छा हे वाट्याचा वाटा शंभरला. आणि ती ती हा हे सर्व हजार रुपयाची.
सर्वी येते. सर्वी हजार.
आणि ही शंभरला वाटा, म्हणजे एका प्लेटमध्ये हा वाटा आहे भरलेला वाटा म्हणतात. आणि हा शंभर रुपयाला आहे. आणि टायनी कोळंबी आहे ही. इकडे बघ असं जरा इथे बघा काकूकडे बलदा वगैरे दिसतोय.
आणि सुरमई आणि बलदा मासा बघताय तुम्ही.
आणि
लाईव्ह आलास, लाईव्ह आहे आज. नाना दादाच बघताय चक्क लाईव्ह आलाय. आणि जिताडा बघताय तुम्ही मस्त.
आणि बघा सोबत सगळा इकडे जिताड्याचं तोंड पण आहे.
कोलंबी बघताय, जिताडा कोलंबी म्हणजे सर्व कोलंबी मासा.
इथे हा गोलीचा तोंड आहे. आणि गोल काकू कशी गोल?
आणि लेकरू हा बघा लेकरू आणि गोल्ड ठेवला.
हजार रुपये किलो लेकरू.
जिताडा पण आहे. जिताडा कैसा?
आणि गोल बघ किती मोठा आहे बघ.
बाराशे रुपये. तर वेगवेगळी प्राईस असते काय, लहान मोठ्याची वेगळी प्राईस असते, लहान मोठ्याची वेगवेगळी प्राईस असते.
हो बरोबर.
आणि बोंबील बघा ठेवले, हे बघा सोट ठेवलं. सोट कैसा काकू? सोट आठशे रुपये किलो. याला आपल्याकडे जिताडा कोलबी बोलतात, इकडे कुठं सोलर पण म्हणतात, कुठे सोट म्हणतात. हे बघा हे मोठे असते. इथं बोंबील बघा कसे लाल लाल गावडीचे एक नंबर आहेत. हे बघा. आणि इथं मंडळी दिसतंय आपल्याला बोंबील आणि मुशा आहेत. काकू कशा मुशा?
उषा तीनशेला जोडी आहे.
तीनशेला जोड. आणि बोंबील
जोडी आहे, जोडी तीनशे.
आणि बोंबील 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 शंभरला वाटा.
बोंबील शंभर लॉट.
पापलेट ही बिलं कशी?
ही चारशे.
चारशे रुपये. हे सेम भाव आहे सर्वांकडे, तुम्हाला असं भावामध्ये काही फरक मिळणार नाही, कमी जास्त वगैरे काय नसतं. सर्वांकडे तुम्हाला सेम चांगला भाव आणि चांगली क्वालिटी आहे, चांगली फ्रेशनेस आहे मावऱ्यामध्ये, खराब असा माल नाही आहे.
बांगडं पण
हे बघा. आणि हे बघा किती किती प्रमाणात असं टाकले बघा, एक नंबर आहे.
बांगडा शंभरला वाटतं,
अच्छा बांगडे शंभरला वाटा. आणि बघा लाल मासा वगैरे, कोंबडा वगैरे, करली वगैरे, ते सर्व व्यवस्थित टाकले.
शंभरला पाच आहे. गुलाम
तर पुढे पुढे बघूया आपण. हा मी इथं बघा इकडे बाकी आहे. आणि इथं दिसतंय रावस. काकू नाव आहे तुझं?
रावस आहे, तांब आहे, जिताड आहे.
तुझं तुझं नाव?
माझं नाव आरती.
हा हा काकूंचा बघा माल बघा काय काय आहे. टिक्क्याची सुरमई आहे, इथे मोठी सुरमई आहे. वाव कशी आहे?
भाऊ बाराशे रुपये किलो.
आणि ही मोठी सुरमई किलो.
बाराशे किलो.
हा बघा कसली मोठी पडणार आहे इथे. ही अशी बघा, वा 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 वा, एक नंबर एक नंबर.
ही पण आहे मोठी.
असे मोठे मोठे मावरा आपल्या इथं बघायला भेटतंय. इकडं पण सुरमई, ही कोण तुझीच आहे? बघा, ही तर बाई कसली पक्की मोठी आहे बघा. हे असल्या मोठ्या मोठ्या सुरमई इथं बर्फान टाकून ठेवल्यात. हे सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे. हा मंडळी जाऊया पुढे आपण. आणि बाबा वा सुरमई बघ कसली मोठी आहे. काकू नाव काय तुझं?
सुनीता.
सुनीता काकू आहे. काय काय दाखवत आम्हाला, काय काय तुझ्याकडे आज?
तांब आहे, पापलेट आहे, घोळ आहे, कलेट बिलेट.
हो ना संपली.
मोठी मच्छी बहुतेक संपली.
तो बाकस आहे बघा, एक डोला बाकस.
घोळ आहे,
त्यानंतर इथे बघा जसं हलवा, तांबीचा डोकं कसा यो?
हलवा आहे, तांब आहे. हा तीनशे.
तीनशेला. आणि सु सुरमई कशी?
सुरमई सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो. बघा कसली मोठी आहे सुरमई, एक नंबर.
कोलंबी आहे मोठी, बोंबील आहे.
कोलबी आहे, एक आहे बोंबील, बोंबील ठेवले याच्या.
भरपूर मच्छी बाकीची संपली, सगळी हॉटेलला जाते होलसेल.
हे बघा असं हॉटेलला जातं माल.
हा, साई कृपा हॉटेल.
भैयो कधी यायचं मार्केट?
सकाळी आम्ही नऊला येतो. हे बघ, हे सगळे डब्बे खाली झाले, हे सगळे पेटे.
सकाळी नऊला. असं आहे बाबा बाबा. काकू सुरमईच्या मुंड्या आहेत. कशा या?
सस्ते आहे, पन्नास रुपयाला मुंडी.
गौऱ्याच्या या?
शंभर शंभर येतो.
शंभर शंभरला, शंभर शंभरला मुंडी. म्हणजे हे बघा ही सुरमईची मुंडी आहेत ना मंडळी, शंभर शंभर रुपयाला आहेत. आणि इथे जिताराच्या आहे कवऱ्याच्या
दोनशे.
दोनशेला. तर असं वेगवेगळा भाव असते. काकडे शंभर रुपये एक नंबर आहे, चांगले कमी चांगले जात आहे.
सोलून द्या.
आणि आता इथे आपण बघतोय बघा, या काकूकडे आलोय. हा ताई कसं आहे? तीनशेला एक. ओके. आणि पापलेट वगैरे कसं आहे?
पापलेट तीनशेला वाटा.
तीनशेला वाटा. हे बसता आहे टोटल सहा सात सहा ते सात पापलेट आहेत, तीनशेला वाटा आहे. आणि इकडे हलवा वगैरे दिसतोय, रावस वगैरे पण आहे तिथे. इथे कोलंबी आहे, कोलंबी कशी?
दोनशेला सर्व.
दोनशेला सर्व आहे. तर असं बघा भाव तुम्हाला असा आहे, आणि मग कमी जास्त भाव होते ना, जास्त होतो. तर सर्व काही पापडांचा ढिगा, इथं नुसतं पापलेटचा ढिगारा लावून ठेवला.
नाव काय आहे?
आम्ही आगरी कोली चॅनलचा हा असतो माझा, असतो टीव्हीला असतो बऱ्याच ठिकाणी.
आम्ही टीव्हीला बघतो ना.
हे एवढी पास कापली तू बाबा बाबा काकू कापते बघ कशी पास, सवय पडले बोलतोय, एवढे पास कापते, कसली पास कापते बघा, नुसती कापतच चालली आहे.
सवय पडली ना. घे भाऊ पापलेट घे.
हे काकू हात सांभालो बघा, ही कला आहे, कसली पटापट कापत चालले बघा, बघतच नाही फक्त कापत चालले. बाबा बाबा आया नाव काय तुझं? नाव काय तुझं?
गौरी.
गौरी. गौरी आहे आपली.
गौरी पाटील.
कसला कसला रपा रप रपा रप कापत चालले बाबा बाबा बाबा, खतरनाक खतरनाक. ते ही स्ट्रॅटेजी आहे, म्हणजे बोलतात ना, ही कला आहे. एवढं कापून व्यवस्थित ठेवले. आणि आयाची कले बघ कसली एकदम फास्ट आहे. तर चला आता बाहेर बघू आपण. आणि इकडे मंडळी दिसतात नुसत्याच चिंबोऱ्या, नुसत्याच चिंबोऱ्या, ते चिंबोऱ्या चिंबोऱ्या दांडी वाचलो तिने. कवऱ्याचे या काकू?
बाराशे.
बाराशेला अख्खे. आणि हे कसं लहान कशा?
ती लहान चारशे टोपी पाचशेला.
असं हे चारशे पाचशे असं वेगवेगळा भाव आहे काय? बाबा ये बाबा धांडे सर मोठं, कसलं मोठं मोठं आहे हे बघ. चिंबोऱ्या वगैरे शिंगडे वगैरे सर्व आहे बघा.
नाही एवढं महागातले नाही ते घेणार.
तर मंडळी फायनली आपण हा जो मच्छी मार्केट आहे पूर्ण आपण व्हिजिट केला आहे. मावऱ्याचा भाव तुम्हाला आवडला असेल किंवा कमी जास्त होतच असतो सीझननुसार मावऱ्याचा भाव बदलतो. आता कशी थंडी चालू आहे, मच्छी थोडी कमी होते, तर मावऱ्याचा भाव थोडा हाय होतो, नंतरला पुन्हा कमी होईल. तर हा मच्छी मार्केट तुम्ही कधी बघितला नसाल आणि पनवेलच्या जवळ असाल तर तुम्ही या नक्की या मच्छीच्या मच्छी मार्केटमध्ये व्हिजिट करा. आणि आत्ता मंडळी ब्लॉक टू आपला नवीन येणार आहे, त्यामध्ये हा वाला जो मच्छी मार्केट आहे ना तो व्हिजिट करणार आहोत आपण. तर मंडळी ब्लॉक टू लगेचच दोन दिवसात तुम्हाला पोस्ट करतो, तर तुम्ही तो नक्की बघा. आणि जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपली लोकं हे व्हिडिओ बघतील आणि लवकरात लवकर मार्केटला व्हिजिट करतील. चला असंच भेटेल नवीन व्हिडिओमध्ये, तुमचे तुमच्या परिवाराचे पाहती. Bye bye.